गर्द थंडगार आम्रतरूच्या झाडाखाली तो तिच्या मांडीवर डोके ठेवून शांत पडला होता. तिच्या गालावरची खडी त्याला वेड लावत होती. तिच्या बोलक्या सावड्या रूपावर तर त्याचा प्राणही अर्पण होता. ती त्याच्या केसातून हात फिरवत होती आणि तो तिला घट्ट बिलगून सुखाच्या झोपेत कणाकणाने विरघळत होता. त्या दोघांचे हृदयबंध घट्ट जुळले होते. एवढ्यात त्याच्या पाठीत कुणाची तरी जोरदार लाथ बसली. तसा तो खाडकन अर्धवट झोपेतून जागा झाला. काम करायचं सोडून झोपतात हे हरामखोर, मालक चिडून म्हणाला. तसं त्याने चेहऱ्यावर पाण्याचा सपकारा मारला आणि सिमेंटची पोती उचलायला सुरुवात केली. अंग पार वाळून गेलं होतं, फक्त हाडाचा सांगाडा उरला होता. गरिबीमुळे जे मिळेल ते काम तो करत होता. रात्री काहीही न खाता तो तसाच झोपी गेला. काहीही केलं तरी त्याला झोप येतच नव्हती. तिच्या आठवणींचा एक एक मणी पुढे पुढे सरकत होता. त्या सर्व आठवणींच्या सावल्या डोळ्यापुढे नाचत होत्या. रात्रीचे 10 वाजता तो उठला. पोटात भुकेने खड्डा पडला होता. अंगावर जीर्ण टी शर्ट चढवला. तसाच चालत चालत तो बाजूच्या वडापावच्या गाड्यावर गेला. 2 वडापाव कागदात बांधून घेतले. इतक्यात बाजूच्या पिझ्झा हटच्या रिसॉर्टवर एक कार येऊन थांबली. त्यातून ती उतरली. भूतकाळातल्या ओळखी आता नाहीशा झाल्या होत्या. तिच्यासाठी त्याचं अस्तित्व नामशेष झालं होतं. तिच्या नजरेत त्याचं महत्वही शून्य होतं. तिने त्याला वळूनही पाहिलं नाही. मुळात तिचे त्याच्यावर लक्षच नव्हते. तिचं रूप आता पूर्णतः बदललं होतं. अंगावर मौल्यवान दागिने लखलखत होते. तिचं लग्न श्रीमंताच्या घरी झाल्यामुळे ती झोपडीतून महालात गेली होती आणि तो बाबांच्या दुखण्यामुळे मिळेल ते काम करत होता. त्यामुळे शिक्षण आणि सरकारी नोकरीचं स्वप्नही आधीच भंगलं होतं. सोबतच प्रेमही दुरावलं होतं. त्याची sukhachi zop कायमची संपली होती, तर तिला फक्त आणि फक्त श्रीमंतीतच sukhachi zop येत होती.